हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि सकाळची वाजलेले आहेत आता काहीतरी सव्वा नऊ वाजलेत, साडेनऊ, नऊ पंचवीस झालेले आहेत. साडेनऊला अजून पाच मिनटं कमी आहेत. तर आता कोंबड्यांना पाणी दिले, सशांना पण पाणी दिले. खरं तर शेतात जायची तयारी चालू होती माझी, पण हे ना भाजीवाल्याला फोन केला तर तो बोलला मी येतोय. पिल्लांना बाजरी टाकते खायला आता. आणि भाजीवाला बोलला मी येतोय, दहा मिनिटात येईल. मग म्हटलं भाजी घेऊनच जावावी. भाजीचं काय एवढं खास नाही वाटत बरं का, विशेष नाही, पण माझ्या सशांना खायला घेण्यासाठी मला भाजीवाल्याची वाट बघायला लागते. मी बाजारला गेली ना तर घेऊन येत असती, बाजारला नाही गेल्यावर मग मला त्याचीच वाट बघत बसायला लागतं. तर एक मिनिट हा, इथं आलोय सशां कोंबड्यांना खायला द्यायला आली मी इथं. पिल्लांना पाणी ठेवून गेली होती. ही बघा कशी कशी नाटकं आहेत हिची. दुपारी आल्यावर परत पाणी ठेवायचं, खायला द्यायचं. आणि चंगू मंगू यांना पण वाटतंय सोडावं, पण आता सोडणार नाही यांना, कारण हे बाहेर फिरतील मग लांबपर्यंत जाऊन, म्हणून यांना इथंच ठेवणार आहे आता. आणि भाजीवाल्याचीच फक्त वाट बघायची आता, मग जायचं शेतामध्ये. आणि हे आहे आमच्या वस्तीवरचं मारुतीचं मंदिर. तर भाजीवाला इथंच येणार आहे, कारण कारण पुढे रोडचं काम चालू आहे. मग मला आता इथंच वाट बघत बसायला लागणार आहे त्याची. भाजीवाल्याची वाट बघून मी घरी निघून चालली होते आता उठून, आणि आला समोर. मी घरी चालली होती उठून, मी लय वेळ झालं बसलेली, मला रानात जायचे. काय काय आणले आम्हाला कमी पण सशांना जास्त आणले खायला. ही कोथिंबीरीची जुड्या आणल्यात, एवढ्या मोठ्या मोठ्या जुड्या आहेत, चार जुड्या आणल्या. आता ह्यांना ना संध्याकाळी साफ करते मस्त आणि एका बारदाण्यामध्ये बांधून ठेवते, म्हणजे मला चार पाच दिवस पुरेल. आणि ते ससे असल्यामुळे थोडं स्वस्त कमी करून देतो बरं का. आणि गाजर आणलेत, हा घेवडा आणलाय भाजीसाठी आणलाय घेवडा. आम्हाला भाजीला फक्त घेवडा, दोडका आणि वांगी आणि कांदे एवढंच घेतले, बाकी सशांनाच घेतले. का दुपारी आल्यावर आज ऊन टाकला मी ह्यांना खायला. एकदम सगळं ठेवल्यावर नासच करून टाकतात कुठले पण मुके प्राणी. ए ए धरा, हां ही घे ही घे ही घे ही घे ही घे ही घे. चला, पाणी ठेवलं होतं मगाशीच.
काकडी टाकलेली आहे बघा. ही अशी काकडी टाकली ना तर खातायत, असं वरचं वरचं कुरतडून कुरतडून मस्त खातायत. आणि बारीक चिरून टाकली ना तर खात नाहीत. ही पण घे. काय ना पत्र्याच्या हवेने सगळं, पत्र्याच्या गरमीने सगळं उन्हाने सुकून जाते भाजी. काय करते लगेच हातासारखं भिजवून ठेवते कपडा आणि त्यात कोथिंबीर हे करून ठेवते गुंडाळून. आणि मंडळी हे ठेवायचं कारण असं की आमच्याकडे फ्रीज नाही आहे आणि फ्रीज नसल्यामुळे मग मी असं भाज्या वगैरे घेतल्या ना तर त्या माझ्या टिकून राहत नाहीत. इतर गोष्टींची काळजी नाही, इतर गोष्टी मी काय फळभाज्याच घेत असते, कारण त्या भा फळभाज्या जरा सुकल्या तरी वापरतात येतात भाजीला, पण पालेभाज्या वगैरे काय असतील तर त्या काय वापरता येत नाहीत, त्या लगेच सुकतात. वरून पत्र्याची गरम वाफ येते आणि दुपारी खालून ती घरातली लादी गरम होते, त्यामुळं मग जे काही वस्तू असेल ती गरम होऊन न ऊन लागता न हवा लागता पण सुकून जाते, हवा जरी दरवाजा बंद राहिला तरी पण. म्हणून मग हे असं कपडा भिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यावर कोथिंबीर ठेवलेली. आणि काकड्या मला वाटलं होतं की खाणार नाहीत कॅटू आणि स्नोई, पण ते काकड्या खातायत. पण ते काय होते, काकडी बारीक करून टाकली ना तर ते खात नाहीत, पण ते अशी उभी काप करून टाकली ना तर ते मधलं मधलं मस्त खाऊन घेतायत ते. तर त्यांच्यासाठीच ह्या काकड्या पण आणलेल्या आहेत. आणि गाजर खूप कमी खातायत ते, तर काकडी गाजर आणि कोथिंबीर त्यांच्यासाठी आणली. मध्ये आधी डाळ भात असतो, बिस्किट असते, तर त्यांना जे जे आवडतं ते मी देण्याचा प्रयत्न करते. चपाती पण खूप आवडीने खातात ते. पण हे नुसतं घरातलं जेवण काय माहीत त्यांच्या तब्येतीसाठी चांगलं असेल नसेल, आपल्याला काय एवढं कळणार आहे ना त्यांचं, म्हणून त्यासाठी मी हे मध्ये आधी असं घरात स्टॉक घेऊन ठेवते. आणि तसं तर आम्ही शेतातून पण शिपीचं गवत, हराळीचं गवत असं आणून टाकत असतो. आणि मी मोकळं सोडते ना त्यांना, तर हे पाण्याच्या कॉकजवळ घराच्या समोर जे काही हिरवं गवत छोटं छोटं उगवलेलं आहे तर ते तिथंच जास्त बसतात आणि तिथंच जास्त खेळत खेळत ते गवत खातात आजूबाजूचं. तर ते दोनच छोटेसे जीव, पण आपल्याकडून त्यांचं काही कमी नको व्हायला म्हणून ही थोडीशी मला काळजी घ्यायला लागते. म्हणून थोडं रानात जायचं थोडा वेळ थांबली, पण त्यांची भाजी घेतली ही. आणि आता ही भाजी कपडा सुकू नये जेणेकरून ओला राहावा कपडा, म्हणून आता याला पिशवीमध्ये कव्हर करून ठेवून देते.
तर मंडळी किती जरी म्हणलं ना मला लवकर जायचं शेतामध्ये तर लवकर जाणं होत नाही. बघा किती वाजलेत, दिसतंय का घड्याळ? दहा पस्तीस झाले. आणि मी ठरवलं होतं की आज लवकर जायचं शेतामध्ये, मी लवकर काम आवरून बसली होती, पण तेच भाजीवाल्याची वाट बघता बघता खूपच उशीर गेला माझा. तर डबा काय मी नेणार नाही आता, मी चालली शेतामध्ये. तर जेवण घ्यायला दुपारी घरी येणार आहे. म्हणजे दुपारी घरी आलं म्हणजे काय असतं की गुराढोरांकडं, कोंबड्यांकडं, सश्यांकडं सगळ्यांना लक्ष द्यायला होतं ना, म्हणून एक दुपारी राऊंड मारायचं. मग त्यावेळी आले की डबा पण घेऊन जायचं. तर चला आता जाऊया आपण शेतामध्ये. शेळीची ना अचानक घाण गळायला लागली, गाभणी वाटत होतं मला आणि घाण गळती कशाने काय माहिती. तर डॉक्टरांना बोलवले, पण डॉक्टर काय दिसेल वाटत नाहीत लवकर येतील म्हणून. मग आता जाते शेतामध्ये, बघू डॉक्टर आले. इथं जवळच्या शेतामध्ये काम करते. डॉक्टरांना पण सांगितलं की मी जवळच काम करते, तुम्ही जर आलात तर फोन करा मला, मी लगेच घरी येईल म्हणून. मग बघूया आता काय झालं तिला काय माहिती. आता साडे दहा तर वाजलेत, डॉक्टरांची वाट बघत बसण्यात काय पॉईंट नाही. तर चला मी घराला लॉक लावते. चला आज खूप दिवसांनी आता बाईक स्कूटीवर जाणार आहे. बाईक चालू तोंडात आणि आपलं सामान. मोबाईलला चार्जिंग नाही म्हणून पॉवर बँक घेतलाय, पॉवर बँकला पण कमी चार्जिंग आहे. आणि माझं शर्ट वगैरे, गोप्रो काढला तर काढला व्हिडिओ शेतामध्ये, नाही तर नाही काढला. साडे अकरा वाजले, कामाला लागता लागता घरी जाऊन येता येता शेतात आली, गाडी घेऊन आलती. गाडी आणायला मला थोडा वेळ लागतो, चालत जरा फास्ट येते मी, गाडी आणायला जरा वेळ लागतो, राऊंड मारून यायला लागतं ना. शेतात आली आणि तोपर्यंत डॉक्टरचा फोन आला, मी घरी आलोय लवकर या. परत घरी गेली न गाय तपासायची होती आणि शेळी गाबडली. आहो मला वाटत होतं की घाण गळती म्हणल्यावर काय झाले काय माहिती, गाभण नाही म्हणूनच समजत नव्हती आणि आता समजायला लागली तर गाबडून बसली. काय हरकत नाही, लगेच राहीन गाभण. पण तिला बरं वाटलं, लवकर कळलं, लवकर डॉक्टर आला, ती बरं झालं. तर चला आता मोडायला सुरुवात करते. चौधरी साहेब तिकडे मोडत बसले जाऊन एकटेच. आता आता सुट्टी नाही दुपारपर्यंत. ही घेतली चिंदी हाताला बांधायला, लय फटके बसतात हाताला. वाळलेली कणस आहेत, म्हणजे ज्वारी चांगलीच वाळली आमची. आणि बरेच दिवस झालं ना काढलेली, तीन आठवडं होत आलं जवळजवळ ज्वारी काढून ठेवलेली. मग काय होतंय, लय फटके बसतात हाताला.
बांधलं, चढवलं आपला पोशाख. आता दुपारपर्यंत बिनगोर झालं. हाताला पण कवर करून घेतले, डोक्याला पण आणि अंगाला पण. <laughs> सांगू का काय झालं, मी एक मिनिटाचा क्लिप बनवला जवळजवळ, पण मला माहीतच नाही कॅमेरा बंद आहे माझा म्हणून, आणि मी बडबड बडबड करते. <laughs> होतं ना असं कधी कधी गडबडीमध्ये. मी गाडीमध्ये माझं सगळं कानाचं बांधलेलं वगैरे काढलं, पाणी वगैरे पिली, गाडीमध्ये सगळं सामान भरलं बोलत बोलत, आणि मी म्हणते आता चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच असं म्हणून बघते तर व्हिडिओ बंद आहे माझा. काय करावं, भान गेल्यासारखं झाले. तर आता चालली मी घरी, दुपारची वाजलेले तीन, आणि शेळ्यांना पाणी, शेळीला पाणी पाजून यायचंय. सकाळी गाबडली ना शेळी, तुम्ही म्हणाल आता तिला वैरण काडी वेळेत केली नसेल किंवा खायला प्यायला टाकत नसेल म्हणून शेळी गाबडली असेल, असं ऊन येते तोंडावर. तर असं काही नाही, गाय शेळीला वेळच्या वेळी सगळं खाणं पिणं पण असतं, पण तिचं गाबडण्याचं कारण डॉक्टरांना विचारलं मी, सगळं तर तिला व्यवस्थित आहे, मग का गाबडली? तर डॉक्टर बोलले अचानक झालेल्या वातावरणातल्या बदलामुळं शेळ्या गाबडतात, तसं काही टेन्शनचं काम नाही. आणि अचानकच गरमी वाढली ना ह्या चार पाच दिवसात, जरा लय कडक ऊन पडायला लागले, नको वाटायला लागले. तरी शेळी सावलीलाच बांधून असते, कुठं चारायला पण नेत नाही काही नाही. तर मग त्या शेळीला पाणी पाजून यायचं. चौधरी साहेब गेलेत करमाळ्याला, त्यांना किती वेळ लागेल किती नाही यायला काय माहिती नाही. मग तोपर्यंत गुरं असेच पडून दारात ओरडत राहतील, पडून राहतील नाही ओरडत राहतील. मग सशांना खाऊ देऊन येते, कोंबड्यांना पाणी, पिलांना चारा टाकून येते, गायांना पाणी पाजून येते. तीन वाजलेत, एवढं सगळं होईपर्यंत चार वाजतायत वैरण काडी करेपर्यंत. मग चार वाजेपर्यंत ऊन पण थोडं कमी होते, मग आपलं परत एकदा जोमाने कामाला लागायला येते. तसं जेवली पण नाही मी, जेवण नव्हतं आणलं शेतात, मी सकाळी बोललेली ना मी जेवायला घरी येईल म्हणून, जेवली पण नाही मी, मग घरी जाऊन थोडं खाते पण. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मोबाईल पण चार्जिंगला लावते घरी नेऊन, म्हणजे संध्याकाळी मला ब्लॉग बघायला म्हणा किंवा व्हिडिओ एडिट करायला, आणखीन काय म्हणतात ते, आ हात दुखायला लागला माझा, मूवी बघायला, असं कशाला बी मला पण उपयोगीला येईल आता. तर थोडा चार्जिंग पण होऊन जाईल, लाईट आली असेल आता घरी किंवा मी जाईपर्यंत लाईट येईल. मग व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका बरं का. लाईक विसरताय तुम्ही, हां पण जबरदस्तीने सांगते, आवडला तरच लाईक करत जावा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.
लाईट काय आलेली नाही बरं का. लाईटीचं टायमिंग झालंय पण अजून काही लाईट आली नाही. आणि तुम्हाला दाखवते पिल्लं किती वरडते, चिव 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 चिव. बरं झालं ना मी आली ते. शेळी पण बसली. शेळीला पाणी पाजले वाटतं चौधरी साहेबांनी. बॅक कॅमेऱ्याने दाखवत्या कसं चिवचिवाट चालू आहे. ए हो आतमध्ये चालली लगेच बाहेर कुठं काय माहिती. शांत झालं आता चिवचिव करणं त्यांचं. यांनी बघा केवढी कोथिंबीरीची गड्डी टाकली होती, मी सकाळी सगळी खाल्ली. आणि टोमॅटो टाकला होता आणि गाजर टाकलेले. गाजर एक आहे इथं अजून, बाकीचे दोन तुकडे अजून गाजरचे खाल्ले. यांना बाहेर फिरावं वाटतंय पण काय करणार, घरी नाही ना मी आता. सकाळी पाणी दिलं होतं तसं तर पाणी पिणार नाहीत आता. ए नाही बाहेर यायचं पिल्लू, कशाला बाहेर फिरायचे तुला? संध्याकाळी आल्यावर सोडते ना बाहेर तुम्हाला. जेवण होईस्तोवर चौधरी साहेब आले. कोंबड्यांना खायला टाकलं आणि जेवण करून घेतलं. म्हणलं साडेतीन वाजता ते तोपर्यंत गुरांना पाणी वगैरे पाजता येईल नंतर जेवण. तर ते आले, आता पाजता येते गुरांना पाणी. मी चालले शेतात.